हाय सगळ्यांना, कशा आहेत मैत्रिणी? तर आज आहे रविवार आणि श्रावण संपलेला आहे. तर मी इथं भात लावला आहे आणि हे गेलेत बाहेर आणायला मटण. आणि उशीर केला आहे, बाहेर गेले, मला काय बोललेच नाहीत. तर हे सकाळचं वातावरण आहे बघा, असं पाऊस जरा नव्हता एवढा पडलेला, बरं वाटत होतं. आणि ह्यांनी मला फोन केला बाहेर गेले पाक 1 वाजता की आणू का म्हणून. तर ठीक आहे म्हटलं आणा, कारण रविवारचा दिवस होता खाण्यासाठी, कारण परत गणपती बसणार होते. मग मी आधी भात लावून घेतला, भांडी घासायची होती मला. नंतर ह्यांनी चिकन आणि मटण दोन्ही पण आणलं. मटण अर्धा किलो, चिकन पावशेरच आणलेलं होतं. मग मी सुक्कं पातळ करायला घेतलं ते मॅरिनेट. मी चिकन बनवलं सुक्कंच, त्याच्यासाठी मी आलं लसणाची पेस्ट, दही टाकलं, लाल तिखट टाकलं, चटणी मीठ टाकून असं सगळं एकजीव केला. चिकन मसाला पण टाकलेला आणि थोड्या वेळासाठी ठेवलं. आणि मीठ मटण पण धुवून स्वच्छ हळद मीठ लावून ठेवलेलं होतं. नंतर मग आलं लसणाची पेस्ट लावली. त्याच्यानंतर मी काही दाखवलंच नाही नंतर व्हिडिओ काय करताना, कारण आहे ना भूक लागलेली होती सगळ्यांना. आणि आळणीच खायला दिलं होतं खरं तर आधीच त्यांनी सुक्कं तर संपवत आणलेलं होतं आणि कालवण तर मटणाचं शिजतच होतं, कारण भूक लागलेली होती. 2 वाजून 2:30 वाजून गेलेले होते खरं तर, उशीर झाला होता. कारण ह्यांनी 1 वाजता घेऊन आले तर मग उशीरच होणार ना स्वयंपाकाला, कारण किती वेळ लागतो ना चिकन मटण करायला, त्याचे किती असतं मसाला करा हे करा. तरी मी भाकरी केलेल्या होत्या 4, भात करून ठेवलेला होता. आणि मग नंतर नाही सुक्कं पातळ घेतलं करायला आणि मी खात होती. मग किती महिन्यातून असं वाटत होतं, किती दिवसातून खाते.
हाय सगळ्यांना, कशा आहेत मैत्रिणी?
तर तोंडाला पाणी सुटलेलं होतं. नंतर दुसऱ्या दिवशी मग
तर मी आज मार्केटमधून काय काय आणले तुम्हाला दाखवते.
दुसरा दिवस सोमवारचा होता.
तर मी मार्केटमधून काय काय आणले तुम्हाला सांगते.
मग मी मार्केटमध्ये गेलेली होती.
या दोन छत्र्या आणल्या आणि पुरची मेहंदीची पुडी आणि ही सेहनाज मेहंदी.
तर मी काय काय आणले, 2 छत्र्या, कारण छत्री नव्हती, मेहंदी लावायची होती, केसाला शेहनाज मेहंदी आणि निपूर मेहंदीचा कोन पण आणला, नेलपेंटची बॉटल पण आणलेली आणि परत ही आयब्रो पेन्सिल,
मला मी मेहंदी लय दिवस झाला लावलीच नाही. आणि कोन पण लावला होता, कोन पण आणलेला होता. एक नेलपेंटची बॉटल आणि हे आयलायनर आणलेलं होतं, पेन्सिल आणि ते तेल काढण्यासाठी चमचा आणलेला होता, कारण मला ती तेल ओतण्यासाठी ते ओतावं लागते त्यावेळेस ती प्लॅस्टिकचं माझ्याकडं बरणी ती अशी म्हणजे पागाळ्या होते, मग चमचा आणला आणि नेलपेंट लावलं सुद्धा तर मस्त असा कलर दिसत होता हाताला.
आयब्रो पेन्सिल नाही ते मला वाटते काजळ आहे, काजळ डोळ्याला लावण्यासाठी. आणि नेलपेंट पण नव्हतं माझ्याकडं असं चांगलं, मग मी लावलं पण छान वाटत होतं पिंक कलर. मी लावलंच नव्हतं हाताला किती दिवस झालं. आणि मग नंतर हे सामान मी घेऊन आली, कारण आता गणपती हरतालिका म्हणजे सण आले, जरा मेहंदी हाताला लावल्यावर छान वाटते नेलपेंट लावल्यावर.
आणि खूप दिवसातून नेलपेंट लावला हाताला, आणलंच नव्हतं. पण मी म्हटलं जाऊ दे, सण आहे आत्ता गौरीचा गणपतीचा म्हणून आणला.
आणि काळा साबण पण नव्हता, कारण मला भांडीही घासायची होती, साफसफाई करायची होती, मग मी ते पण घेऊन आली.
आणि ह्या काळा साबण पण संपलेला होता, तो पण मी आणला मार्केटमधून.
आणि छत्र्या आणल्या म्हणजे छत्र्या होत्या घरात पण मोडलेल्या होत्या, ह्यांना पण नव्हती छत्री चांगली.
आणि मी बाहेर तुळस पण आणली त्या दिवशी, कारण तुळस पण नव्हती, तुम्हाला ती दाखवेल मी नंतर ना.
सर्वज्ञांना तर हरवूनच ठेवली छत्री, त्याच्यामुळे मी 2 छत्र्या आणल्या.
आणि परत दुसऱ्या दिवशी मग हरतालिका होती, त्या दिवशी मी साडी नेसलेली होती आणि संध्याकाळची वेळ होती.
तर आज आहे मंगळवार, आज हरतालिका आहे, तर सगळ्यांना शुभेच्छा.
मी डाळ भात लावलेला होता.
आज मी काय पूजा वगैरे काय मांडली नाही, कारण मला मांडायची नाही आहे.
स्वयंपाक कारण मी सकाळी केलाच नव्हता. म्हटलं आज लवकर करावं, पोरांना भूक लागली, मग मी डाळ भात आणि
तर 5 वाजून गेलेत बघा आणि मी स्वयंपाक करते. आज माझा उपवास आहे, उद्या सोडायचा आहे उपवास. आता कसं आहे, सासू वारल्यामुळे मला पूजा वगैरे काय करायची नाही, पण गणपती नाही गौरीला मला म्हणजे गौरीचं आगमन करायचं आहे, कारण त्याचा खंड करत नाहीत ना, त्याच्यामुळं. आता डाळ भात लावलाय आणि इकडं सुकी भाजी टाकली आहे आणि आता भाकरी 4 करायच्यात मला. आता आज हुलग्याची सुकी भाजी बनवली आहे, अजून भाकरी करायच्या 4 भाकरी, 4 नाही तर 2 भाकरी करणार आहे, कारण आज माझा उपवास आहे, त्याच्यामुळे उद्या सोडायचा आहे उपवास. मी मोदक करणार आहे. म्हणजे किती 2-3 वर्ष झाले मी मोदक नाही बनवले, कारण मला जास्त मोदक म्हणजे येतच नाहीत, पण मी ट्राय करणार आहे. ओले खोबऱ्याचं आणि गव्हाच्या पिठाचं, सॉरी गव्हाच्या पिठाचं बनवणार आहे मी. तांदळाच्या पिठाचं बनवत नाही, कारण आमच्यात कोण खातच नाही. गव्हाच्या पिठाचं जरा चवदार लागतं, त्याच्यामुळं. बाहेर पाऊस पडतोय,
या यार भाभी आपको बोला था ना काम पडलं साडी पहन, क्या प्लेन साडी पहन जाने दोघांना पण पाठवलं घराच्या बाहेर.
ओले ओले झाले सगळं, अंधार अंधार झालाय सगळा.
घराची.
5:30 वाजलेत आत्ता. चहा ठेवावं थोडंसं वाटतंय, मगाशी चहा पिली मी, तरी पण मला खिचडी खाऊ वाटतच नाही. बघा खिचडी थोडीशीच केलती आणि तशीच ठेवली मी, म्हणलं संध्याकाळनं होईल, म्हणजे थोडीशी केली ती खाल्ली आणि अर्धी ठेवली तशीच. आता डाळ भात शिजलाय, मी चहा बनवते. कृतिकाला सांगते चहा ठेव. दूध पण आणले सर, कृतिका घेऊन आली दूध, सकाळी संपलेलं होतं दूध. तर आम्ही बाहेर चाललेलो होतो दोघं पण, हे पण लवकर आलते कामावरून. काय माहीत का त्यांच्या साहेबांनी त्यांना लवकर कसं काय सोडलं, मला तर वाटलं पण नव्हतं, पण आलते लवकर. हरतालिका होती त्या दिवशी. मी साडी नेसलेली होती, ही साडी मी घेतलेली होती 1400ला. ब्लाऊज काय अजून शिवलेलं नाही आहे, पण फॉल बिडिंग करून ठेवलेली होती साडी. मग नेसली. मला ही साडी ना खूप म्हणजे खूपच आवडलेली, कारण मी ना शाळेत येता जाता म्हणजे कृतिकाला घ्यायला जायची ना, त्या येता जाता बघायची, तर पुतळ्याला लावलेली होती. तेव्हा मी म्हणलेलं घेणारच ही साडी, तर मी घेतलेली होती. मग नंतर ना मार्केटमध्ये आम्ही दोघं पण आलो, हे गेले त्यांच्या कामासाठी कुठं बाहेर, मग मी एकटीच मार्केटमध्ये गेली. मला काही घ्यायचं नव्हतं, पण फक्त बघायचं होतं काय काय आलं आहे, काय काय नाही ते. तर असं फुल मार्केट कळंबोलीचं भरलेलं होतं. तर काय काय बऱ्याच वस्तू म्हणजे विकायला आलेल्या होत्या. आणि इथं मातीसुद्धा, माती नाही म्हणजे वाळूसुद्धा विकायला भेटत होती, मला माहिती नव्हतं. मला पण वाटतं की आमच्या घरात गणपती बसावा, पण आपण कसं भाड्यानं राहतो आहे, त्यामुळं मला म्हणजे इच्छाच होत नाही की दुसऱ्यांच्या घरात गणपती बसावा. हे सगळं जे दिसतंय ना ते सगळं असं वाटतं आपण घ्यावं आपल्या घरात गणपती एक छान म्हणजे आणावं असं, म्हणजे खूप मनाला असं वाटतं दरवर्षी ज्यावेळेस गणपती येतात ना त्यावेळेस, कारण आपल्याकडं गौरी असतात आणि गणपती नसतो, त्यामुळे मला असं बरोबर वाटत नाही. डेकोरेशन तर तेवढंच करावं लागतं जेवढं गणपतीला आपण करतो तेवढं. पण काय करणार, जोपर्यंत आपण म्हणजे आपल्या घरात जात नाही तोपर्यंत आपण काही गणपती घेणार नाही. कारण हे यांनी सांगितलं की नको दुसऱ्यांच्या घरात नाही बसवायचा गणपती, ज्यावेळेस आपलं स्वतःचं घर येईल तेव्हा आपण बसवायचं. आणि हे बघितलं ना असं हे सगळं की मला असं वाटतंच की खरंच आपल्या घरी पण पाहिजे गणपती मस्त. कसं डेकोरेशन सगळे मिळून करतात, आनंद असतो 10 दिवसाचा गणपती असल्यावर. आणि एकतर गौरीचा सण तर आपण असाही करतच असतो की फक्त गणपती नाही, मग ते बरोबर नाही वाटत मला. मार्केटमध्ये आलं की मन असं वाटतं की मनाला की आपण हे घ्यावं ते घ्यावं, हे नवीन आले हे घ्यायला पाहिजे ते घ्यायला पाहिजे, अशी माझी खूप इच्छा होत असते. आणि मार्केटमध्ये बरंच काय काय ज्यावेळेस सणसूद असते त्यावेळेस बरंच काय काय विकायला आलेलं असतं, इतर वेळेस काय एवढं नसतं. पण हे कानातले बघून खूप छान वाटलं. मी कधी घेत नाही असलं, पण मला आवडत नाही असलं, पण मी आपलं बघत होते का काय छान आहे काय नाही ते. आणि हे मला सोडून गेलते त्यांचं काम करायला, त्यामुळे मी एकटीच होते. आणि एकटी असली ना मला बोर होतं. हे असले म्हणजे बरं असतं ना की आपण हे घ्यायचं ते घ्यायचं असं म्हणजे बोलत चालत चाललेलं असतं. आणि गणपती आलेला होता, जो मंडळाचा असतो ना तो गणपती आलेला होता. इथं मंडळाचा गणपती आलेला होता आणि गणपती पण असा मस्त होता. गर्दी ट्रॉफिक झालेलं होतं. पोलीस लोक तर ट्रॉफिक झाले की असतातच. तर ते ढोल वगैरे वाजवत होते ना, तर एवढे छान वाटत होतं बघायला. पोलीस लोक पण होते, ट्रॉफिक झालेलं त्याच्यामुळे आलेले होते. पाऊस पण पडत होता त्याच्यामध्ये. परत पाऊस किती पण पडला ना तरी फरक काय पडत नाही, कारण जेवढा म्हणजे जे ढोल पथक वाजवतात ते लोक जास्त त्यांना आनंद मिळतो गणपतीच्या समोर ढोल पथक वाजवायला. तर हा गणपती एवढा मोठा होता, ह्याच्यापेक्षा मोठे गणपती असतात. काय काय वेळेस तर ते झाडं कापायला लागतात, गणपती जात नाही पुढं. काय काय रोडच्या साईडला आलेले असतात ते झाडं कापून मग गणपतीला पुढं नेतात. असे एवढे मोठे गणपती असतात. हा तर थोडासा तरी कमी आहे, म्हणजे छोटा आहे तरी.